नमस्कार, कसे आहात? मस्तच असाल. तर आत्ता वाजले सकाळचे 5 आणि मला चिकूसाठी टिफिन बनवायचा आहे. तर त्यासाठी मी लवकर उठते, म्हणजे घाई नको व्हायला. उठल्यावर मी दरवाजा काढते लिव्हिंग रूमचा आणि गॅलरीत उभा राहते. आज पाऊस पण चालू होता, तर फ्रेश वाटतं, शांत वाटतं. दिवसभर गाड्यांचा आवाज येतो. तर पहिले मी माझ्यासाठी चहा बनवते. चिकू आणि संदीप दोघेही झोपलेले असतात. ते दोघं 6 वाजता उठतात. तोपर्यंत मी माझं किचनचं आवरते. तर पहिले तर मी चहा बनवते. झोप जाण्यासाठी मी थोडासा चहा बनवते. नंतर मी चहा मग परत एकदा बनवून पिते. तर आता मी इथे माझ्यासाठी पहिले चहा बनवते आणि मी चिकू कार्टून बघत होता, तर त्याने त्याच्यात बघितलं की छोले भटुरे खातात ते. तर तो मला बोलायला लागला की मम्मा छोले भटुरे बनवून दे. तर ठीक आहे म्हटलं. तर इथे मी रवा घेतला आहे आणि त्याच्यात मी दही टाकते आणि मिक्स करून घेते आणि मैदा टाकते, नंतर थोडंसं मीठ आणि सोडा टाकून कणिक मळून घेते. तोपर्यंत माझा चहा पण होऊन जाईल. सकाळी उठल्या उठल्या मी पहिले तर आंघोळ करते, फ्रेश वगैरे होते आणि मग स्वयंपाकाला लागते. पण आता सकाळी डब्बा असतो आणि तो पण सकाळी 5 वाजता उठून करायचा असतो. तर त्यासाठी मग तेवढ्या लवकर आंघोळ करणं आणि बाकी सगळं आवरणं, तर ह्याच्यात बराच वेळ जातो. परत नंतर मग देवपूजा पण करायची असते. तर सगळी कामं घरातली करून मग देवपूजा करू वाटत नाही. त्यासाठी मग मी पहिले स्वयंपाक करून घेते आणि नंतर मग घरातली सगळी कामे आवरून मग देवपूजा करते. तर इथे मी कणिक मळून घेतला आहे आणि आता तसंच मी अर्ध्या तासासाठी ठेवते. तोपर्यंत चहा पण पिऊन घेते आणि छोल्याची भाजी आहे तीही मी कुकरला बनवून घेते. भटुरेचं जे पीठ आहे त्याला मळून असं 1 तासासाठी ठेवायचं. आता वेळ नाही आहे, त्यासाठी मी अर्धा तासासाठी ठेवते, जोपर्यंत माझी भाजी वगैरे होत नाही तोपर्यंत. तर आता मी निवांत माझा चहा घेते. सकाळी फक्त मी एकच लाईट लावते, पण आता मी व्लॉग करते तर मी सगळ्या लाईटी लावून घेतल्या आहेत, म्हणजे पूजा रूमच्या आणि किचनच्या. त्याने क्लॅरिटी पण छान येते. रिंग लाईट मी वापरत नाही, मी जे घरात लाईट आहेत तर त्याच लाईट लावत असते, त्यामुळे दिसतं छान कॅमेऱ्यामध्ये. आणि मला एक कमेंट्स पण आलेली, व्लॉगची क्वालिटी खूप चांगली आहे. तर थोड्या लाईटमध्ये जर शूट केलं ना तर तेवढं व्यवस्थित दिसत नाही, त्यासाठी मग मी घरातल्याच लाईट लावते. आणि जेव्हा पण मी किचनमध्ये व्लॉग करत असेल ना तर मात्र मी पूजा रूमची लाईट लावते, तिथून छान उजेड पण येतो त्यासाठी.
आता मी इथे भाजी करून घेते. जेव्हा मी चपाती भाजी जेव्हा करते ना तेव्हा पण मी पहिले कणिक मळून ठेवते आणि पहिले भाजी करते, तोपर्यंत छान कणिक भिजून जातं आणि चपात्या पण चांगल्या होतात. तर हे छोले मी रात्रीच भिजत ठेवले होते, छान भिजले आहेत, तर त्यांना मी नंतर स्वच्छ धुते. तर कुकरमध्ये बनवते, पटकन होईल. फर्स्ट टाईम मी कुकरमध्ये छोले बनवते, तर बघूया आता कसं शिजेल. आणि मी डायरेक्ट बनवते, बॉईल वगैरे करत नाही आहे, वेळ पण नाही आहे त्यासाठी. तर इथे मी तेल घेतलं आहे, त्याच्यात मी कांदा टाकला आहे, जिरे टाकले आहे, आलं लसणाची पेस्ट टाकली आहे. कांदा मी चॉपरमध्ये बारीक करून घेतला आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थित बारीक होतो आणि जो मसाला आहे ना तो तयार होतो मग. नाहीतर आपण हाताने जर कापला ना थोडा मोठा मोठाच कापला जातो, मग तो खाताना असा दिसतो कांदा भाजीमध्ये, मग भाजी वेगळी आणि कांदा वेगळा असं दिसतं. त्यासाठी मग मी चॉपरमध्ये असं बारीक करून घेते, नाहीतर मिक्सरमध्ये जरी पेस्ट करून घेतलं तरीही चालेल. तर कांदा वगैरे छान भाजून घेतला आहे मी आणि त्याच्यात मग टमॅटो टाकला आहे आणि थोडंसं मी मीठ टाकते. मीठ टाकल्यावरती टमॅटो लवकर शिजतात. आणि इथे मी थोडंसं हळद टाकलं आहे, लाल तिखट टाकलं आहे, गरम मसाला टाकला आहे आणि धने पावडर टाकला आहे आणि छोले मसाला जो आहे तो टाकला आहे. छोले मसाल्याने खूप भाजी छान लागते. आणि मला या कुकरबद्दल पण बरेच प्रश्न येतात आहे की प्राईज नाही सांगितली म्हणून, तर मी त्या ब्लॉगमध्ये प्राईस सांगितली आहे, तर तुम्ही स्किप केलं असणार तर तुम्ही परत एकदा बघा, मी प्राईस त्याच्यामध्ये सांगितलं आहे. छोलेची भाजी करते तेव्हा मी पहिले कुकरमध्ये बॉईल करून घेते आणि नंतर मग भाजी बनवते, पण आता मी डायरेक्ट बनवते. तर असा मसाला पूर्ण तेलामध्ये छान भाजून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. तर हे बघा मस्त असा मसाला झाला आहे आणि हे बघा किती छान दिसतोय कलर. छोले मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि मग कुकरला टाकते. आणि इथे मी गरम पाणीसुद्धा ठेवलं आहे केटलमध्ये गरम करायला. मी जेव्हा पण भाजी वगैरे काही बनवत असेल तर गरम पाणीच टाकते. तर इथे कुकरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते छोले. थोडीशी मी कसुरी मेथी टाकते, माझ्याकडे संपत आली आहे, पॅकेट आहे तर ते मला आता काढायचं आहे, ते नंतर मी काढते. पण आता जेवढी आहे तेवढी मी कसुरी मेथी टाकते आणि कोथिंबीर मी नंतर टाकेल. आणि जास्त पाणी नाही टाकत मी, कुकरमध्ये लवकर शिजतं, थोडंच पाणी टाकते, नाहीतर मग परत पाणी आटू द्यायला बराच वेळ जातो, त्यासाठी मग थोडंच पाणी टाकते.
ही थोडीफार भांडी जी आहे ती मी धुवून घेते आणि कोळपाट आणि लाटणा पण धुवून घेतला आहे. तर इथे कुकरला पण शिट्टी होत आली आहे. मी 3-4 शिट्ट्या होऊ देते. तर या टोपलीला पण मी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि पुसून घेते. याच्यात भटुरे काढेल मी, असे पसरट याच्यात सगळं बसून जातं. तर तेल लावूनच मी भटुरे करते, पीठ वगैरे सुकं वापरत नाही आहे. पोळपाटावरती तेल लावून घ्यायचं आणि असं छोटे छोटे पुरीसारखं लाटून घ्यायचं आणि तळून घ्यायचं. गोल एकसारख्या आकाराचे जरी नाही जमले तरी पण थोडंफार वाकडे तिकडे झाले तरी असं एका साईडने खेचून घ्यायचं, व्यवस्थित शेप येऊन जातो त्याला आणि छान गोल बनतात. आणि तेल पण एकदम कडक गरम होऊ द्यायचं. जर तेल गरम व्यवस्थित नाही झालं ना तर मग ते व्यवस्थित तळलं जाणार नाही. आणि ही कढई छोटी आहे त्यामुळे मी एक एकच तळून घेते. तर हे बघा व्यवस्थित असे तळले ना तर असे फुगतात. आणि हे बघा मस्त आपला पहिलाच भटुरा खूप छान असा फुगला आहे. तर आता मी पटापट बनवून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते कसं झालं आहे. तसं छोलेसोबत पुरीसुद्धा छान लागते. चिकूसाठी मी असं कधीच वेगळं जेवण बनवत नाही. जे आमच्यासाठी बनवते किंवा आम्ही जेवढं तिखट खातो तेवढंच तो तिखट खातो. त्याच्यासाठी असं वेगळं मी कधीच बनवत नाही. पण त्याला जे आवडतं तो मला सांगतो तेव्हा मी त्याला ते बनवून देते. पण असं नाही आहे की त्याला आज हे बनवलं आहे आणि त्याला ते खायचंच नाही आहे, दुसरंच बनवून दे, तर तसं नाही आहे. तो सगळ्या भाज्या खातो. त्याला मी आधीपासूनच सवय लावली आहे, सगळ्या भाज्या खातो. तो लोणचं, शेंगदाण्याची चटणी ह्याच्यासोबत पण चपाती खाऊन घेतो. तर त्याचं असं नाही आहे की मला हेच पाहिजे तेच पाहिजे, असं नाही आहे. सगळं खातो, त्यामुळे माझं सोपं होऊन जातं. आणि तो ना त्याच्या मनाने जेव्हा सांगतो मम्मा हे बनव आज किंवा ते बनव, तर मला खरंच खूप छान वाटतं त्याला असं बनवून द्यायला. आणि त्याने जेव्हा रोजपेक्षा जास्त जर त्याने काही खाल्लं ना तर मग विचारूच नका, मला खूप जास्त आनंद होतो. आणि त्याला ना बाहेरचं असं काहीच आवडत नाही, जंक फूड म्हणा, तर त्याला फक्त पिझ्झा आवडतो बाहेरचं आणि कधीतरी आईस्क्रीम बस. बाकी त्याला बाहेरचं जेवणसुद्धा जास्त आवडत नाही. रेस्टॉरंटमध्ये आपण कधी गेलो ना तरी तो जास्त काही खात नाही, त्याला घरचंच आवडतं. तो व्यवस्थित जेवला ना मग मला काही वाटत नाही. त्यासाठी मग मी कसं त्याला आवडेल ते बनवून देते. कधीतरी तो मला सांगतो की हे बनव ते बनव म्हणून. त्याला जास्त करून पनीर आणि भेंडीची भाजी प्रचंड आवडते, म्हणजे तो रोजसुद्धा खाऊ शकतो एवढं त्याला पनीर आवडतं. त्याच्या स्कूलमध्ये जंक फूड अलाउड नाही आहे, त्यांना फक्त घरचंच द्यावं लागतं, ते पण हेल्दी काही बनवलेलं घरचं असलं पाहिजे. फ्रायडेला फक्त एक दिवस त्यांना जंक फूड अलाउड आहे, तेव्हाच ते एकामेकाला शेअर करतात. आणि मी इथे आता संदीपचासुद्धा डबा बनवून घेते, त्याच्यासाठी मी वेगळं काहीच बनवत नाही. जे चिकूसाठी डबा बनवते सकाळी त्याच टाईमला त्याचाही डबा बनवून घेते.
तो पण म्हणतो त्याच्यासाठी बनवते तेव्हाच माझ्यासाठी पण बनवत जा, नंतर नको बनवत जाऊ. नाहीतर मग कसं होतं, आता मी चिकूचं बनवणार, नंतर मग त्याचं, मग वेळ माझा किचनमध्येच जाईल, कारण की माझ्याकडे मेड पण नाही आहे, त्यामुळे मला सगळं करावं लागतं. तर मी एकदाच बनवते. तिघांचं जेवण आमचं सकाळीच बनवून जातं. तर इथे आता मी भटुरे सगळे बनवून घेतले आहेत. तर भांडे थोड्या वेळ भिजत ठेवते, नंतर स्वच्छ धुवून घेईल. तर आता छोले पण खूप चांगले झालेत, तर मी त्याला स्वच्छ धुवून आता कोथिंबीर टाकली त्याच्यामध्ये. ते बघा, याच्यात मी एवढे भटुरे बनलेत आणि खूप चांगले झाले आहेत. बॉईल न करता पण छोले खूप चांगले शिजले आहेत. तर मी 4च शिट्ट्या होऊ दिल्या आहेत. तुम्हालाही दाखवते जवळून कसं झालं आहे. तर एकदम मस्त झालेली भाजी. तर तुम्हाला कशी वाटली छोलेची रेसिपी मला नक्की सांगा. तर इथे मी आता चिकूचा डबा भरून घेते. चिकू उठला आहे तर त्याची आंघोळ वगैरे त्याचे पप्पा त्याला घालून देतात. तोपर्यंत मी इथे त्याचा डबा भरते. तर डबा मी लगेच झाकण लावत नाही, थोडंसं गार होऊ देते आणि नंतर मग झाकण लावते. संदीपचा डबा मी नंतर भरेल. भटुरे एकदम सॉफ्ट झालेले, खूप नरम झालेले, रवा टाकल्यामुळे खूप चांगले झालेले. तर आता मी ते चिकूला तुकडे करून देते, त्याला असं तोडून व्यवस्थित खाता येत नाही आणि तो म्हणतो वेळ पण नसतो, लवकर ब्रेक संपून जातो, त्यासाठी मग तुकडे करून द्यायचा. आणि त्याला मी लहानपणापासून असे तुकडेच करून देते. तर असे छोटे तुकडे करून दिले तर तो पटापट खाऊन घेतो. त्याचे 2 टिफिन असतात, एक शॉर्ट ब्रेकचा आणि एक लाँग ब्रेकचा. तर लाँग ब्रेकला मी त्याला छोले भटुरे देते आणि काही काकडी असेल किंवा गाजर असेल तर काही एखादा गोड पदार्थ असेल घरात तर ते त्याला मी देते. आणि इथे मी आता त्याच्यासाठी शॉर्ट ब्रेकला फ्रूट कट करून देते. जे काही फ्रूट आहे ते मी घरात त्याला देते आणि तो सगळे फ्रूट आवडीने खातो. दिवसभरातून त्याने एक तरी फ्रूट खावं असं मला वाटतं, त्यासाठी मग शॉर्ट ब्रेकला मी फ्रूट देते. कधी मग पोहे असतील, सँडविच असेल तर तसं देते. आणि परत बदाम असतात तर ते देते मी त्याला. आणि फ्रूट मात्र कंपल्सरी देतेच मी त्याला. ॲपल काळे नको पडायला त्यासाठी मी तुम्हाला एक इथे छोटीशी टिप सांगते. तर इथे मी पाणी घेतलं आहे, त्याच्यात मी मीठ टाकलं आहे आणि 1-2 क्यूब टाकले आहेत बर्फाचे, पाणी थंड होण्यासाठी. आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे तुम्हाला जास्त दिसतात ते. मोठे जर तुकडे केले ना तर मग तो व्यवस्थित चावून खात नाही, त्यामुळे असे छोटे छोटे कापून दिलेत. आणि त्याला मी पिस्ता दिला आहे, तो बदाम पण घेऊन जातो, भिजवलेले बदाम. तर इथे आहे छोले, काकडी आणि भटुरे. तर कसा वाटला तुम्हाला चिकूचा टिफिन आणि रेसिपी कशी वाटली तेही मला नक्की सांगा.
दूध आहे ना.
चिकू मला एक घास मागत होता टेस्ट करण्यासाठी, मग त्याला थोडंसं दिलं मी टेस्ट करण्यासाठी. तर त्याला बोली शॉर्ट ब्रेकला पण हेच देऊ का मग, तर नको नको बोलायला लागला. तर इथे मी भाजी दुसऱ्या पॅनमध्ये काढून घेतला आहे डब्यामध्ये.
चिकू तयारी कर.
चिकूला मी दूध बोरमिटा देते कधी प्यायला, तर कधी चोकोस खातो, कधी मी सँडविच किंवा पोहे काही बनवले असेल ब्रेकफास्टसाठी तर तो ते खातो. आता मी त्याला दूध आणि चोकोस दिले आहे. तर चोकोस जरा वेळ ठेवले असे दुधामध्ये तर गळून जातात आणि छान लागतात. तर इथे चिकू आता तयारी करतो आहे, त्याचा स्कूलचा टाईम झाला आहे. बिल्डिंग खालीच बस येते, मग त्याला खाली संदीप सोडून येतो. चिकू 7:10ला खाली जातो, 7:15ला त्याची बस येते, 5 मिनटं आधी जातो आणि तो गेल्यानंतर 7:15 ते 8 वाजेपर्यंत आम्ही व्यायाम करतो आणि चालायलाही जातो. आम्ही दोघंही सोबतच व्यायाम करतो किंवा चालायलाही सोबतच जातो. त्याने कसं होतं ना, वेळ जातो, व्यायाम करताना आपल्याला कंटाळा येत नाही. 45 मिनटंच आपल्याला योगा करायचा असतो, कमीत कमी 30 मिनटं हा तरी वेळ आपण स्वतःसाठी काढायलाच पाहिजे. आणि जर तुम्हाला योगा आवडत नसेल ना तर तुम्ही चाला. सीमाताई आहेत, त्यांनी मला कमेंट्स केलेली की तू तुझं टमी कसं कमी केलं, तर हेच कारण आहे योगा आणि वॉक. तर हे मी योगा रोज करते आणि जर नाहीच केलं तर मी चालायला जाते. आम्ही खाली जातो चालायला, जवळच इथे गार्डन पण आहे, वॉकसाठी मस्त जागा आहे, तर तिथे आम्ही चालायला जातो. आठवड्यातून फक्त 5 दिवस योगा करायचा असतो, बाकीचे 2 दिवस नाही करत. चिकूची शाळा असते, सकाळी लवकर उठते, तर त्या वेळेमध्ये सगळं कवर होऊन जातं. आपण एखादा व्हिडिओ बघून थोड्या वेळेसाठी मोटिवेट होतो, पण तुम्ही जर स्वतः ठरवता की मला हे करायचंच आहे, तेव्हा आपल्याला कोणत्याही मोटिवेशनची गरज नाही आहे. मोटिवेशन फक्त थोड्या वेळेसाठी वाटतं आपल्याला की हां आपण आता करूया म्हणून, पण जेव्हा आपण तुम्ही मनातून ठरवता ना तेव्हाच तुम्ही करू शकता. तर आता माझा व्यायाम वगैरे पण झाला आहे, तर आता मी घरातली सगळी कामं आवरते. व्लॉग थोडासा मोठा होतो आहे, पण तुम्ही समजू शकता सकाळी किती कामं असतात. तर मी आता मॉर्निंग रुटीन शेअर करते, तर मला हे सगळं तुम्हाला शेअर करावंच लागतं. तर प्लीज तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला वेळ नसेल तर स्किप करून बघा. योगा वगैरे करून झाल्यानंतर मी घरातलं सगळं झाडू मारून घेते. तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती आहे की माझ्याकडे मेड नाही आहे, मी स्वतः सगळी कामं करते. कारण की चिकू शाळेत गेल्यानंतर मला बराच वेळ असतो, त्यावेळेत मी सगळी ही क्लिनिंगची कामं करून घेते. शक्यतो मी सकाळी सगळी कामं आवरायचा प्रयत्न करते, दुपारी आराम करायला भेटावा म्हणून. तर इथे मी सगळ्या घरात आता झाडू मारून घेते, कधी व्हॅक्यूम पण करते.
झाडू मारून झाल्यानंतर चार ज्या गॅलरी आहेत त्यांना मी स्वच्छ धुवून घेते. सकाळी थोडासा पाऊस होता, पण आता पाऊस कमी झाला आहे. तर गॅलरीमध्ये पाणी सांडतं, तर त्यासाठी मग डाग डाग पडतात. तर इथे मी आता गॅलरी धुवून घेते. आणि आता पावसाळा चालू झाला आहे, तर कपडेही सुकत नाही. तर हे कालचे कपडे अजून सुकले नाही आहेत, सुकले आहेत पण ते थोडेसे थंड आहेत. तर आता मी घरात घेते त्यांना आणि या स्टँडवर टाकते. तर स्टँड पण आता वापरायला काढलं आहे मी, त्याला बरीच जागा लागते. तर चिकूच्या बेडरूममध्येच ठेवते मी. आणि इथे संदीपने चहासुद्धा ठेवला आहे आमच्यासाठी. इथे वाजलेत आता 9, तर त्याने आमच्या दोघांसाठी इथे चहा ठेवला आहे. तर आता मी याच्यात गूळ टाकते. मला गुळाचा चहाची सवय आहे. संदीप पित नाही, पण त्याच्या मी मागे लागून लागून त्याला पण मी आता गुळाच्या चहाची सवय करून दिली आहे. गुळाचा चहा चांगला, जर तुम्हाला चहा सुटतच नसेल तर तुम्ही गुळाचा चहा प्या. मला चहाशिवाय जमतच नाही, त्यासाठी मग मी गुळाचा चहाचं सवय लावून घेतली आहे. थोड्या दिवस तुम्हाला चहा वेगळा लागेल गुळाचा, पण एकदा सवय झाली ना का मग चांगला लागतो. गूळ टाकून फक्त 2 मिनटासाठी चहा उकळू द्यायचा, नाहीतर मग खराब होऊन जातं दूध. तर इथे चहा पण पिला आम्ही आणि संदीप पण गेला, त्याचा पण टिफिन वगैरे मी पॅक करून दिला. तो गेल्यानंतर मग मी माझी बाकीची जी कामं आहेत ती करून घेतली आहेत. तर तो आंघोळ वगैरे करेपर्यंत मी माझं झाडू वगैरे सगळं मारून घेते आणि मग आम्ही सोबत चहा पितो. आणि तो गेल्यानंतर मग दोन्ही बाथरूममध्ये फिनेल किंवा हार्पिक वगैरे टाकते, जरा वेळ ठेवते, तोपर्यंत मी फरशी वगैरे पुसून घेते. जरा वेळ ठेवलं ना बाथरूममध्ये तर ते स्वच्छ निघून जातं. तर इथे मी आता फरशी पुसून घेते आणि नंतर मग बाथरूम स्वच्छ धुवून घेते. ते दोघंही घराबाहेर गेली ना तर मी माझी कामं करायला चालू करते. मला छान वाटतं एकटीने काम करायला. तर इथे मी आता दोन्ही बाथरूम क्लीन करून घेते. तर मास्टर बेडरूमच्या बाथरूममध्ये सुद्धा मी हार्पिक आणि फिनेल वगैरे टाकून ठेवलं आहे. तर थोड्या वेळ असं ठेवलं ना तर स्वच्छ निघून जातं. मला माझ्या मम्मीसारखी सवय आहे, आपण आपल्या आईकडूनच शिकतो. तर तिला मी बघायची, तर ती रोज बाथरूम धुवायची, रोज फरशी पुसायची आणि रोज डब्बा असायचा आमचा. कधीच नाही की तिने कंटाळा केला आहे आणि आज केलं नाही आहे. तर मला असं वाटायचं की काय करते एवढं काम, कोण बघते, कशाला एवढं करत असेल असं वाटायचं मला. पण जेव्हा आपल्या स्वतःवर जबाबदाऱ्या येतात ना तेव्हा मग आपल्याला कळतं. तर मला आहे ना बाथरूम रोज धुवायची सवय आहे. मला जर असं घरात फरशी वगैरे पुसली नाही किंवा बाथरूम जरी धुतलं नाही तर मला स्वच्छच वाटत नाही. कितीही आपण स्वच्छ राहिलो आणि घरच स्वच्छ नाही तर काहीच उपयोग नाही आहे.
तर असं मी सगळं आता आवरून घेते आणि आंघोळ वगैरे करते. मला देवपूजा पण करायची आहे. तर आंघोळ झाल्यानंतर मी स्किन केअर करते. तर इथे स्किन केअरचे सगळे मी जे प्रोडक्ट्स वापरते ते तुम्हाला दाखवते. हे ॲमेझॉनवर पण आहे, पण मी मेडिकलवरून घेतलं आहे. मी मेकअप करत नाही, पण मला स्किन केअर करायला खूप आवडतं. तर हे सगळे प्रोडक्ट्स मी बऱ्याच दिवसापासून वापरते आणि मी चेंजसुद्धा करत नाही. फक्त लिप बाम आहे ते मी चेंज करत राहते, नवीन नवीन ट्राय करत राहते. तर माझं स्किन केअर वगैरे सगळं झालं आहे. तर आता मी देवपूजा करून घेते. तर मंदिरातल्या सगळ्या ज्या मूर्त्या आहेत त्या मी किचनमध्ये घेऊन जाते. किचनसुद्धा मी क्लीन करून घेतलं आहे. तर तिथेच मी सगळ्या मूर्त्यांना छान आंघोळ वगैरे घालते आणि मंदिर स्वच्छ पुसून घेते. आणि हे बघा, मस्त असे फुलं आली आहेत झेंडूची. तर मी इथे कट करून घेते. मला फुलं तोडायला बिलकुल आवडत नाही. तर माझ्याकडे फुलंसुद्धा नाही आहे. मी देवांसाठी फुलं आणून ठेवते फ्रीजमध्ये. आणि ही पण फुलं छान फुलली आहेत, तर मी कट करून घेते. फुलं झाडांवरती छान दिसतात. मी फुलं जास्त तोडत नाही. आता माझ्याकडे झेंडूची फुलं आधी नव्हती, आत्ता आहेत, महाबळेश्वरहून आणली होती. पण हे जे मोगऱ्याचे आहेत ते मी देवाजवळ ठेवायची. मोगऱ्याची फुलं जरी तोडली नाही तरी ती त्याची ती गळून खाली पडून जातात. पण आता फुलंच नाही आहे, त्यासाठी मग मी देवांसाठी झाडांची फुलं तोडली आहेत. तर हे बघा, एवढी फुलं झाली आहेत. तर इथे शमीपत्राचं सुद्धा झाड आहे, जे मी शंकराच्या पिंडीवरती वाहते. तर बेलाचं पान जर नसेल तर मी हे शमीपत्राचं पान जे आहे ते महादेवाच्या पिंडीवर वाहते. इथे गुलाबाचं फूल पण एक छोटंसं आलं होतं, तर ते व्यवस्थित फुललं नाही आहे. आणि ते दोन कळ्यासुद्धा आल्या होत्या, तर तेच तुम्हाला मी दाखवत होती. तर एवढी फुलं झाली आहेत, तर आता एवढीच फुलं मी देवांना वाहते आणि बाकीची जी माझी पूजा आहे तीही मी करून घेते. देवांना मी छान आंघोळ वगैरे घातली आहे. तर ते काय मी शूट केलं नाही. मी आधीच्या पण बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलं आहे मूर्त्या मी कशा साफ करते, तर त्यासाठी खूप मोठा व्हिडिओ होईल म्हणून. तर आता मी इथे सगळी पूजा करून घेते. इथे मी रांगोळीसुद्धा काढली आहे, बाहेर उंबरठ्यावरती सुद्धा रांगोळी काढली आहे आणि तुळशीजवळसुद्धा रांगोळी काढली आहे. तर इथे मी देवपूजा करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते कशी झाली आपली पूजा.
आणि आत्ता वाजलेत 11:45. तर पूजा मात्र मी सकाळीच करायचा प्रयत्न करते, पण सगळी कामं आवरून उशीर होतो, पण 12च्या आधी माझी पूजा होऊन जाते. तर इथे माझी देवपूजासुद्धा झाली आहे. 11:30 वाजेपर्यंत माझी सगळी कामं झाली होती. तर आता इथे मी जरा वेळ गॅलरीत उभी आहे, केस धुतली होती. केस सुकवण्यासाठी मी हेअर ड्रायर वगैरे वापरत नाही, असंच नॅचरली सुकू देते. तर आता मी फ्रूट वगैरे खाते. चिकू स्कूलवरून आल्यानंतरच आम्ही दोघंही सोबत जेवतो. तर चिकू 2 वाजता घरी येतो, तर तो आल्यानंतरच मग मी जेवते. तेवढी भूक काय लागत नाही. फ्रूट वगैरे खाते किंवा काही चहासोबत बिस्किट वगैरे खाते. तोही थोडंच खातो आल्यावरती, टिफिन खाल्लेलं असतं स्कूलमध्ये, त्यासाठी मग आल्यावर आम्ही सोबत जेवतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग? थोडासा मोठा झाला आहे, तरी पण मी पूर्ण शूट केलं नाही आहे, तुम्हाला थोडं थोडंच दाखवलं आहे. तर जे आपण हाऊस मेकर आहेत त्यांना माहिती आहे घराचं कसं असतं सकाळचं रुटीन. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.